Recording in progress.
चलो पीवायक्यू प्रबोधन काळ. ओके, पहिला प्रश्न बघा, ब्राह्मणेतर समाज स्थापन करण्यापूर्वी राजा राममोहन राय यांनी इसवी सन अठराशे पंधरा साली आत्मीय सभा स्थापन केली. त्यावेळी त्याच्या त्यांच्याबरोबर खालीलपैकी कोणते सहकारी होते? ओके, कुठली सभा? आत्मीय सभा, अठराशे पंधरा. ओके, द्वारकानाथ टागोर, प्रसन्न कुमार टागोर. दुसरे आहेत राजेंद्रलाल मिश्र, राजा कली, शंकरलाल घोषाल, आनंद प्रसाद बॅनर्जी, केशवचंद्र सेन आणि देवेंद्रनाथ टागोर. पहिल्यांदा काय एलिमिनेट करसाल? केशवचंद्र सेन. नंतर आलेत ना ते, देवेंद्रनाथ टागोर पण नंतर आलेत. ओके, यांना एलिमिनेट करा ऑप्शन नंबर चार ला. तर आपलं उत्तर काय पाहिजे? अ, ब आणि क. आणि ड चुकीचे केले की बघा ऑप्शन क्रमांक एक, दोन, चार सगळे एलिमिनेट होतात आणि तुम्हाला उत्तर मिळून जातं. पुढचा आपला प्रश्न आहे, खालील ओळीत कोणाचे वर्णन केले आहे? यांचा जन्म राधानगर गावात झालाय. पारसी आणि अरबी भाषांचा पटना येथे त्यांनी अभ्यास केला आहे. सूफी कल्पनांचा त्यांच्यावरती परिणाम होता. त्यांनी मूर्तीपूजेविरुद्ध पुस्तक लिहिले. त्यांच्या वडिलांनी त्यांना घराबाहेर काढले. ते तिबेटला गेले व परत आल्यानंतर त्यांनी संस्कृत आणि हिंदू पवित्र वाङ्मयाचा अभ्यास केला. त्यांनी तुहफत उल मुहद्दीन हे पुस्तक लिहिलं आहे. चौ शेवटच्या स्टेटमेंटवरनं आपल्याला डायरेक्ट ती व्यक्ती लक्षात येते. ओके, तुहफत उल मुहद्दीन पुस्तक कोण लिहिलंय? राजा राममोहन राय. गदाधर चट्टोपाध्याय कोणाचं नाव आहे? ऑप्शन आहे बघा पहिला आपला, कोण आहेत ते? रामकृष्ण. ओके, तिसरा प्रश्न बघा, समाज सुधारक राजा राममोहन राय यांनी भारतातील शिक्षणाकरिता डॅश डॅश यांना पाठिंबा दिला. ओके, कुणाला दिला होता? ओरिएंटलिस्ट की अँग्लिसिस्ट? अँग्लिसिस्टला त्यांचं समर्थन होतं. ओके, पुढे चला, चौथा प्रश्न बघा, आद्य समाज सुधारक राजा राममोहन रॉय यांच्याबद्दल खालील काही स्टेटमेंट दिले ते वाचायचं आपल्याला. Sanskrit, Arabic, Persian, English, Greek, Hebrew, French व लॅटिन ते जाणत. पहिलं स्टेटमेंट आहे. पुढे बघा, त्यांनी हिंदुइझम, इस्लाम, ख्रिश्चनिटी, जुडेइझमचा अभ्यास केला आहे. ते बंगाली, हिंदी, संस्कृत, पर्शियन व इंग्लिशमध्ये लिहित. त्यानंतर त्यांनी दोन वर्तमानपत्रे सुरू केली. एक होतं बेंगालीत आणि दुसरं होतं संस्कृतमध्ये. एक बेंगालीत होतं ते बरोबर आहे, दुसरं कशात होतं? पर्शियन भाषेमध्ये होतं. इथं नेमकं त्यांनी चुकवलेलं आहे. आता असे प्रश्न वाचत असताना Sanskrit, Arabia, Persian, English, Greek, Hebrew, French, Latin याच्यावरती जास्त विचार करायचा नाही, त्याला काही अर्थ नाही. आणि त्यांनी तसे स्टेटमेंट चुकवलेले पण नाहीत. त्यांना काय अपेक्षित आहे ते आपल्याला कळलं पाहिजे. ओके, त्यांचे दोन पेपर आणि कुठली भाषा इतकंच या प्रश्नामध्ये अपेक्षित होतं. नाहीतरी हे सगळं पाठ करू नका. त्यांना संस्कृत येतं, अरेबियन येतं, पर याच्याहून जास्त येतील, त्याला काही अर्थ नाही. ते त्यांना येत होते आणि लिहित होते, यालाही काही अर्थ नाही. ओके, आता फॉर एक्झाम्पल बघा, बेंगॉली, हिंदी, संस्कृत हे तीन वेगळे आहेत ना वरच्यापेक्षा, सॉरी दोन वेगळे आहेत, बेंगाली आणि हिंदी. पहिलं स्टेटमेंट आणि तिसऱ्या स्टेटमेंटमध्ये बेंगाली आणि हिंदी वेगळं आहे. आता वरच्या स्टेटमेंट ते जाणत म्हणले आणि तिसऱ्या स्टेटमेंट ते लिहित म्हणले, तर हे दोन ते जाणत असतील ना, मगच लिहित असतील, तर तिकडे तेही ऍड केलं असतं, म्हणजे त्याला काही अर्थ नाहीये, ते त्याच्यावरती फोकस करू नका. ज्या गोष्टीवरती फोकस करता त्यालाच आपल्याला फोकस करायचं आहे. बेंगाली आणि संस्कृत आहे आणि अयोग्य त्यांनी विचारलं असल्यामुळे चौथं स्टेटमेंट अयोग्य आहे. पुढे चला पाचवं, पुढील दोन विधानांपैकी कोणते विधान योग्य आहे? राजा राम मोहन राय यांना भारताच्या रिनेसन्स म्हणजे प्रबोधन काळाचे पितामह मानले जाते, ते वाराणसी व पटना येथे शिकले. आता पहिलं स्टेटमेंट प्रबोधन काळाचे पितामह होते, मला एवढं माहिती आहे. ओके, पुढे ते पटना आणि वाराणसीला शिकले की नाही याचा विचार करायची गरज नाही. त्यांनी आता असंही दिलं की नाशिकला येऊन त्यांनी काही काळ शिकलाय, ठीक आहे, त्याचा काही विचार जास्त करत बसायचा नाही, शिकू शकतात ना. पुढे त्यांनी बंगाली, पर्शियन, हिंदी, इंग्लिश व संस्कृत मध्ये नियतकालिके काढली. नियतकालिके दोनच भाषेत काढले ते त्यांनी, कुठल्या भाषा होत्या? एक बंगाली आणि दुसरी पर्शियन, इतकंच माहिती पाहिजे. त्यामुळं आता इथे जर नियतकालिके काढली याच्याऐवजी जाणत असले असते तर हो म्हणलं असतं मी. ओके, त्यामुळे ब स्टेटमेंट चुकीचं करा, योग्य कुठला आहे? अ. सहावा प्रश्न, पुढील दोन विधानांपैकी कोणते विधान योग्य आहे? राजा राममोहन राय यांनी वेदांत महाविद्यालय सुरू केले जेथे केवळ भारतीय शिक्षण दिले जात होते. पहिलं स्टेटमेंट चुकीचं वाटतंय ना, पहिलं स्टेटमेंट राजा राममोहन राय अँग्लिसिस्ट होते, तर मग त्यांचा संबंध आला की ते दोन्ही मिक्स करून सांगतील, भारतीय शिक्षण पण देतील आणि पाश्चिमात्य शिक्षण पण देणं अपेक्षित आहे. त्यामुळे पहिलं स्टेटमेंट चुकीचं आहे. पुढचं स्टेटमेंट बघा, राजा राममोहन राय यांनी स्पेनच्या क्रांतीचा विजयोत्सव साजरा करण्यात एक मेजवानी दिली. आता या दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये दिली का नाही ह्याचा काय जास्त विचार करायची गरज नाही, ते त्याला आपण बरोबर करू शकतो. आता इथं स्पेनच्या ऐवजी रशियन क्रांती असली तर काय केलं असतं तुम्ही? चूक केलं असतं ना. कधीची रशियन क्रांती आहे, मग तेव्हाच होते का राजा राममोहन राय? तेवढं आपण चूक केलं पाहिजे ना. तर स्पेन क्रांती आहे तर आपण ते मान्य करू शकतो. दुसरं बरोबर आहे, ब फक्त. Okay
Recording in progress.
Okay पुढचा आपला सातवा प्रश्न काय बघा, खालीलपैकी विजोड व्यक्ती ओळखायला सांगितलेलं आहे. एक आहेत राधाप्रसाद, दुसरे आहेत द्वारकानाथ टागोर, तिसरे आहेत कालीनाथ मुन्शी आणि चौथे आहेत देवेंद्रनाथ टागोर. आता हे प्रश्न जर आपल्याला माहिती नसेल विजोड व्यक्तीबद्दल, तर आपला फोकस कुठं आला पाहिजे? ऑप्शन क्रमांक दोन आणि चार वरती. का आला पाहिजे? सिमिलॅरिटी, ऑप्शन मधली सिमिलॅरिटी मला सापडली. ओके, हे माहिती असेल तर तुम्हाला वेल गुड. बाकीचे आपल्याला माहिती आहेत, ते हे सगळे कोण आहेत? ब्रह्मोत्सवाशी संबंधित व्यक्ती आहेत जे राजा राममोहन राय बरोबर त्यांनी काम केलेलं आहे. राधा राधाप्रसाद आहेत, कालीनाथ मुन्शी आहेत. वरचीच आपण बघितलं होतं बघा, पहिलाच प्रश्न आहे, त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांची नावं आहेत सुद्धा. ओके, मग आता फक्त मला निवडायचंय द्वारकानाथांना घेऊ का देवेंद्रनाथांना घ्यायचंय. ओके, देवेंद्रनाथ हे नंतरच्या काळात होते हे आपण बघितलेलं आहे. द्वारकानाथांचे पुत्र देवेंद्रनाथ, देवेंद्रनाथाचे रवींद्रनाथ हे आपण सिक्वेन्स बघितलेला होता. द्वारकानाथांनी काय केलं होतं, त्यांचा त्याची समाधी बांधली होती, आपण बघितलं. राजा राममोहनाची द्वारकानाथांनी बांधली होती. ओके, आणि ब्रह्मो समाजामध्ये खूप उशिरा म्हणजे अठराशे बेचाळीस मध्ये देवेंद्रनाथ आलेले होते. आणि हे तिघ कदाचित त्या काळी नसतील सुद्धा किंवा कार्यामध्ये ऍक्टिव्ह नसतील वरचे तिघ, त्यामुळे आपण उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे देवेंद्रनाथ टागोर. आता इथे दोन आणि चार राहिल्यानंतर आपण दोन लिहायची आपल्याला म्हणजे शेवटचा ऑप्शन आहे दोन लिहिणं, पण त्याच्या आधी आपण आत्ता जो डिस्कस केलेला विचार आहे तो विचार आपल्याला तिथे एक्झाम मध्ये येणं अपेक्षित आहे. ओके, नाही आलं तर मग दोन लिहायचं आहे, याच्यात काही दुमत नाही. ठीक आहे, पुढे बघा आठवा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? स्वामी दयानंद हे ख्रिश्चन धर्म व इस्लाम धर्माचे कडवे टीकाकार होते, बरोबर आहे. येस. दयानंदांनी मुंबईमध्ये दिलेल्या जवळपास पन्नास व्याख्यानाचे मराठी भाषांतर रानडेंनी संपादित केले आहे. ते एकशे नऊ काढून टाका. ओके, पन्नास व्याख्यानाचे मराठी भाषांतर रानडेंनी केले आहे. आता याच्यामध्ये पन्नास केले की एकावन्न केले असल्या गोष्टीचा विचार करत बसायचा नाही, रानडेंनी केले मला इतकं फक्त माहिती असलं पाहिजे. ओके, त्यामुळे हे मला माहिती होतं ते मी बरोबर केलं. पुढे, मुंबई आर्य समाजाचे लोकहितवादी काही काळ अध्यक्ष होते. ओके, मला आता आपल्या नोट्समध्ये आहे म्हणून ठीक आहे, नसेल तरी मी या स्टेटमेंटला चुकीचं करत नाही. चौथं स्टेटमेंट आहे, स्वामी दयानंद म्हणायचे की विवाह करता नैसर्गिक वय मुलींकरता चौदा व मुलांकरता एकवीस असावं. मुलांचं वय एकवीस असावा हा मुद्दा खूप उशीर आलाय. त्या काळात मुलांचं वय अठरा असावं हा विचार होता. आपण इतिहासाचा अभ्यास करत असताना पाहिलंय की एकवीस हा मुद्दा खूप नंतरच्या काळात आलाय, स्वामींच्या काळात तर तो आला नसला पाहिजे. आणि असेल तरी समजा की दोघांच्या वयामध्ये इतका फरक नाही राहणार, तीन ते चार वर्षाचा फरक असला पाहिजे. चौदा वरून डायरेक्ट एकवीस, अठरा एकवीस मान्य असला तर चौदा अठरा मान्य झालं असतं, बट हा डिफरन्स खूप जास्त आहे. त्यामुळं ड स्टेटमेंट मी चुकीचं करतो. ड चुकीचं केलं की तीन आणि माझे चार चुकतात. ओके, राहतं माझं एक आणि दोन. आता याच्यामध्ये बघा त्यांनी उत्तर अ आणि क दिले. ओके, ब मध्ये दयानंदांनी मुंबईमध्ये दिलेल्या जवळपास पन्नास भाषणांची मराठी भाषांतर रानडेंनी संपादित केले, हे मला बरोबर वाटतंय का दुसरं कोणी केलेलं आहे? आपण रेफरन्स बघितलेला आहे, त्यांनीच केलेला आहे. तर याचं उत्तर अ ब क असायला हवं. ओके, एकदा आपण ते कन्फर्म करूया, उत्तर तीन आहे की एक आहे. ओके, कुणाकडे तुमच्याकडे अनालिसिसचं पुस्तक आहे कुठलं? बरं ठीक आहे, नसेल तर आपण नंतर कन्फर्म करूया. इथे एक ऐवजी तीन लिहून घ्या, सध्या पुरतं तीन लिहा, नेक्स्ट लेक्चरला आपण ते कन्फर्म करू. पुढे आपला पुढचा प्रश्न आहे परमहंस सभेबद्दलचा. परमहंस सभा महाराष्ट्रात स्थापन झाली होती, तिच्याबाबत काय खरे नाही म्हणले. पहिलं स्टेटमेंट आपलं काय आहे, सर्व माणसात कोणताही भेदभाव असता कामा नये, असे ती मानावयाची, बरोबर आहे का हे? ती एक गुप्त संस्था होती, बरोबर आहे. ख्रिश्चन समाजाचा त्याच्यावरती प्रभाव नव्हता म्हटलेला आहे, होता ना, सगळ्या समाजाचा प्रभाव असला पाहिजे त्याच्यावरती. ओके, त्यामुळे तिसरं स्टेटमेंट चुकीचं आहे. सभासदांची नावे फुटल्याने ती बरखास्त झाली, हे स्टेटमेंट बरोबर आहे. पुढचा बघा दहा नंबरचा प्रश्न, कलकत्ता येथील दक्षिणेश्वर कालीच्या देवळाचे मुख्य पुजारी होते ते. त्यांनी असंही म्हटले की सर्व धर्म एकाच भगवंताकडे वळतात. ती व्यक्ती कोण आहे? कोण आहे व्यक्ती ती? रामकृष्ण परमहंस. ओके, पुढे चला. पुढीलपैकी कोणते वाङ्मय प्रार्थना समाजाशी संबंधित नव्हते? ओके, सुबोध संगीत, प्रार्थना संगीत, सुबोध पत्रिका, प्रार्थना समाजाचा इतिहास. ओके, मग आता आपल्याला काय माहिती आहे? सुबोध पत्रिका मला माहिती आहे. ओके, प्रार्थना समाजाचा इतिहास असायला काही हरकत नाही, कारण प्रार्थना समाजाशी संबंधित त्यांनी विचारलंय ना, ते असायला काही हरकत नाही. मी आता अडलोय कुठे? एक आणि तीन ला. एक आहे सुबोध संगीत आणि दुसरं आहे प्रार्थना संगीत. ओके, याच्यातलं कुठलं योग्य आहे? सुबोध लिहिताल का प्रार्थना लिहिताल तुम्ही? उत्तर तुम्हाला एक आणि तीन मध्ये निवडायचं असेल तर जनरली आपण तीन निवडतो, म्हणून तुम्ही प्रार्थना संगीतला जाचाल, पण आपण सुबोध संगीतला गेलं पाहिजे, कारण सुबोध संगीतला काही अर्थ लागत नाही. एक लॉजिकल जर पाहिला गेला तर ते सुबोध पत्रिकाला जुळून उगाच त्यांनी एक शब्द तयार केलाय सुबोध संगीत नावाचं, असं काही संगीत नसतं. ओके, मधुर संगीत असतं ना, सुबोध संगीत कसं काय असेल? ओके, तर ऑप्शन क्रमांक एक आपण इथे लिहिणार आहोत. ओके, त्याच्यानंतर पुढे वेदांकडे परत चला या विचारावरती त्यांचा विश्वास नव्हता. कोण आहे ते लगेच आपल्या लक्षात आलं? फुले असले पाहिजेत ना. वेदांकडे चलायच्यावरती विश्वास नव्हता. त्यांच्या मते आर्य भारतात परदेशी होते, तरीही त्यांनी दयानंद सरस्वतींच्या पुणे येथील मिरवणुकीत संरक्षण देण्याचे मान्य केले होते. ते कोण आहेत? तर ज्योतिबा फुले आहेत. पुढचा प्रश्न बघा, एक ब्राह्मण सदाशिव बल्लाळ गोवंडे जे त्यांचे आयुष्यभर मित्र बनून राहिले ते आणि डॅश डॅश पुण्याच्या स्कॉटिश मिशनरी हायस्कूलमध्ये भेटले होते. ओके, कोण असले पाहिजे पुन्हा एकदा? ज्योतिराव फुले. ओके, पुढचा मुद्दा, सन अठराशे अठरा पासून ज्योतिबा फुले महात्मा म्हणून ओळखले जाऊ लागले. आता मग माझ्या नोट्समध्ये अठ्ठ्याऐंशी आलं पाहिजे ना, सॉरी अठराशे अठरा म्हणलं मी, अठराशे अठ्ठ्याऐंशी, अठराशे अठ्ठ्याऐंशी पासून ते महात्मा म्हणून गणले जाऊ लागले, हे एक लक्षात पाहिजे आपल्याला. त्यांनी जनतेच्या हितासाठी कार्य केले. दुसरं स्टेटमेंट, त्यांनी स्वतंत्र आंदोलनात महत्वाचे कार्य केले, हे मी लगेच एलिमिनेट करेन. त्यांचा आणि स्वातंत्र्याच्या इतिहासातला तसा खूप कमी रेफरन्स आहे, नाही असं नाही, खूप कमी आहे. ते पुढं, त्यांनी कनिष्ठ जमातींसाठी अव्याहतपणे कार्य केले.
हे जास्त योग्य वाटतं. चौथं स्टेटमेंट बघा, त्यांनी शिक्षण जमातीसाठीच्या महत्वाची कामगिरी केली. शिक त्यांनी शिक्षण क्षेत्रात इतर जमातींसाठी महत्वाची कामगिरी केली असं ते स्टेटमेंट असायला पाहिजे होतं. मग आता मला सगळ्यात जास्त योग्य काय वाटतं, कनिष्ठ जमातींसाठी अव्याहतपणे त्यांनी कार्य केलेलं आहे. ऑप्शन क्रमांक एक, तीन आणि चार तिन्ही सुद्धा योग्य आहेत. आता तिन्हीमध्ये आपल्याला निवडायचं असेल तर त्यातल्या त्यात जास्त योग्य कुठलं तर ते निवडायचं आहे, कारण त्याच्यात कनिष्ठ जमात असा उल्लेख केलेला आहे, म्हणून मी ऑप्शन क्रमांक तीन निवडेल. ओके, पुढे चला. अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये ज्योतिबा फुले यांनी टिमटिम यांच्या विनंतीवरून सत्यशोधक समाजाची शाखा मुंबई येथे सुरू केली. नाव वाचा कोण कोण आहेत? व्यंकू काळेराव, कृष्णाराव भालेकर, मेघाजी लोखंडे, विठ्ठल शिंदे. आधी काय एलिमेंट करचाल? विठ्ठल शिंदे करचाल ना? अजून कोणाला करचाल? मेघाजी लोखंडेला, कारण ते खूप उशिरा पिक्चर मध्ये येतात. राहिलं कोण? एक आणि दोन. मग एक आणि दोन मध्ये तुम्ही काय लिहिणं अपेक्षित आहे? दोन लिहिणं अपेक्षित आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा सोळावा. महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजाचे प्रमुख सक्रिय कार्यकर्ते खालीलपैकी कोण होते? ऑप्शन्स बघा. ऑप्शन्स आहेत विश्राम घोले, कृष्णाराम भालेकर, नारायण लोखंडे, मामा परमानंद. मामा परमानंदांचा उल्लेख आपल्या नोट्समध्ये आहे. मामांचा सत्यशोधक समाजाशी संबंध येत नाही आपण हे पाहिलेलं होतं. तर मामांना पकडा इथे. खाली चला. कृष्णाराव भालेकर होते, नारायण लोखंडे होते, विश्राम घोले होते, हरी चिपळूणकर होते, सगळेजण होते. तिसरा बघा, लोखंडे, घोले, चिपळूणकर आणि पुन्हा मामा परमानंद आहेत. ओके, चौथ्यामध्ये सुद्धा बघा कृष्णाराव भालेकर, विश्राम घोले आणि मामा परमानंद पुन्हा रिपीट झाले. मग आपल्याला हा प्रश्न वाचताना इतकं कळलं पाहिजे की मामा परमानंदांचा संबंध सत्यशोधक समाजाशी नव्हता. बाकीच्या व्यक्तीची होता की नाही हे माहिती नसलं तरी फरक पडत नाही, फक्त मामांचा नाहीये इतकं लक्षात आलं की आपण उत्तरपर्यंत पोहोचलो असतो. ओके, उत्तर आहे आपलं दोन. पुढे बघा सतरावा प्रश्न. अज्जान एलायाज शालोमन हे ज्यू धर्मीय गृहस्थ व्यवस्थापक मंडळाचे सदस्य होते. कुठल्या व्यवस्थापक मंडळाचे सदस्य होते? प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, ब्रह्मो समाज, डिप्रेस्ड क्लासेस मिशन, सत्यशोधक समाजाचे होते. पुढे बघा सोळा. डॅश डॅश हे सत्यशोधक समाजाचे कार्यवाहक होते. ज्योतिबा फुले, नारायणराव कडलक, ज्ञानोबा ससाने आणि विठ्ठल शिंदे. विठ्ठल शिंदे मी काढून टाकेन, फुलेंना पण काढून टाकेन, ते अध्यक्ष होते ना, कार्यवाहक नाही आहेत. मग ज्ञानोबा ससाने राहिलेत आणि नारायण कडलक राहिले, त्यापैकी तुम्ही दोन्ही कुठलेही लिहू शकता.
जरुरी नसते. त्याचप्रमाणे परमेश्वराची प्रार्थना करण्यास पुरोहिताची आवश्यकता नसते. तुम्हाला एसेचा कोट मिळाला आहे. ते हे तत्व कोणत्या समाजाचे आहे? कोणत्या समाजाचे होते? सत्यशोधक समाजाचे होते. एकोणीस बघा, सत्यशोधक चळवळीचे वैशिष्ट्य काय होती? परिवर्तनवादी चळवळ, वर्गीय चळवळ, कृतिशील चळवळ, क्रांतिवादी चळवळ. ओके, आता हे सगळं वाचल्यानंतर मला पहिल्यांदा डोक्यात माझं आलं पाहिजे की मिनिमम रिजेक्शन, म्हणजे मी जास्तीत जास्त स्टेटमेंटला आता बरोबर म्हणणार आहे. तर ऑल ऑफ the above मला इथे दिसत नाही, तर मी अ ब क लिहिणं अपेक्षित आहे. क्रांतिवादी चळवळ ती नाही का? ही चळवळ अहिंसेपासून दूर होती, त्यामुळे मी त्याला नाही म्हणणार आहे. अ ब क ड जरी आलं असतं तर मी त्याला काढू शकलो असतो, कारण मला इतकं माहिती आहे की ही चळवळ अहिंसात्मक पद्धतीची होती. ओके, पुढे चला, विसावा प्रश्न. सत्यशोधक समाजाच्या मुंबई शाखेची स्थापना यांनी केली. कुणी केली आहे? रामय्या अय्यावारू, नरसिंह वडताळ, जाया लिंगू, व्यंकू कालेवार. हे मला याच्यातलं कोणीच माहित नाही, तर मी all of the above, minimum rejection, maximum स्टेटमेंटला बरोबर पकडणं. उत्तर माझं काय असेल? ए बी सी डी सगळ्यांनीच केलेली आहे. आता फक्त यात ऑड मॅन कुठला असेल तर आपल्याला ते लक्षात आलं पाहिजे होतं. मुंबईची शाखा कोणी स्थापन केली, याच्यामध्ये तर तुम्ही पुण्यातले त्यांच्या मित्रांचा उल्लेख असला तर आपण त्यांना काढलं असतं. ठीक, गावंडे म्हणा किंवा थत्ते गुरुजी म्हणा, असे काय काय वेगवेगळी नावं आली असतील जे त्यांनी पुण्यात त्यांना मदत केली, भिडे गुरुजी वगैरे, तर त्यांना आपण काढलं असतं ते भिडे गुरुजी आधीचे. ओके, पुढं एकविसावा एकविसावा प्रश्न बघा. पुढील वाक्यात कोणाचे वर्णन केले आहे? यांचा जन्म कर्नाटकातील जामखंडीचा आहे. प्रार्थना समाजाचे एक निष्ठ सेवक बनले. माझ्या आठवणी आणि माझा अनुभव त्यांचा एक आत्मचरित्र आहे. भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न हा प्रबंध त्यांनी लिहिला होता. या प्रबंधावरून आपल्याला ते क्लिक होतील. विठ्ठल रामजी शिंदे आहेत. ओके, पुढे बघा, एकोणीसशे पाच मध्ये यंग थीस्ट युनियनची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? ओके, एकोणीसशे पाच ला राघव भांडारकर, महादेव रानडे, म्हस्के आणि बीरा शिंदे कोण असतील? आता असे प्रश्न अटेम्प्ट करताना अजून एक बघा, जर तुम्हाला काहीच क्ल्यू लागत नसेल तर ऍटलिस्ट असे ऑप्शन शोधा की जे माझ्या सिलेबसमध्ये आहेत. ऑप्शन मध्ये बघितलं तर तुम्हाला बघा, म्हस्केंना मी एलिमिनेट करू का, रानडेंना करू का, सॉरी भंडारकरांना करू का? येस, राहिलेत रानडे आणि शिंदे. आता दोघांपैकी आपल्याला निवडायचं आहे, त्याच्यावरून आपण ते निवडू शकतो. आणि इथं दोन तीन मध्ये आपण तीन सुद्धा लिहू शकतो. एखादा प्रश्न असा आलाच आणि उत्तर सापडत नाही तर एक ही एक मेथड फॉलो करायची, सिलेबसनुसार पाहायचं. आणि दुसरी, एखादा प्रश्न आलाय आणि तुम्हाला काहीच क्ल्यू लागत नाही तर तो कुठल्या टॉपिक वरती आहे हे आधी समजून घेण्याचा प्रयत्न करायचा. मग ते कसं समजतं? वरचा आणि खालचा प्रश्न बघायचा, त्याच्यावरून लक्षात येतं की या टॉपिक वरती प्रश्न सुरू झाले.
हे मग तुम्ही अंदाज लावू शकता. आता हे प्रश्न वाचताना मला कळेल की अरे समाज सुधारकांचे प्रश्न सुरू झालेले आहेत. शफल किती जरी त्यांनी केलं तरी दोन तीन प्रश्न तरी सलग येतातच, असं लगेच होत नाही की एक प्रश्न नंतर लगेच दुसरा टॉपिकचा येतो वगैरे. आणि हे सगळीकडे तुम्ही युज करू शकता G S one to four पर्यंत. ठीक आहे, याचं उत्तर आपलं आहे वीरा शिंदे. तेविसावा प्रश्न बघा, यांना अमेरिकन युनिटेरियन असोसिएशनची शिष्यवृत्ती मिळाली होती. कोणाला मिळाली होती? परत एकदा विठ्ठल रामजी शिंदे. ओके, चोवीसावा प्रश्न, डिप्रेस्ड क्लासेस मिशन संबंधी पुढे दिलेल्या विधानांपैकी कोणती विधानं बरोबर आहेत? बेंगलोर, इंदोर, भवानी येथे केंद्रे स्थापन केली केली होती का? माहिती नसेल तर मी काय करेन इथे या सगळ्यांना बरोबरच म्हणणार आहे. पुढे शिवणकाम, पुस्तक बांधणी आणि काथ्याच्या कामांचे व्यावसायिक वर्ग त्यांनी सुरू केले होते. बरोबर आहे, आपण बघितलं शिक्षक देऊन त्यांना काम देण्याचा उद्देश होता, तर हे सगळं ते करणार आहेतच. तिसरं, एकोणीसशे तेरा मध्ये आपले कार्यालय पुण्याहून मुंबईला हलवले. स्थापना कुठली आहे? मुंबईचे, इतकं मला माहिती आहे. मग उलट झालं पाहिजे, मुंबईहून पुण्याला हलवले. आता मला लक्षात असायला पाहिजे फक्त ही घटना एकोणीसशे तेराची आहे. जर परत प्रश्न आला तर हे कधी हलवले तर एकोणीसशे तेरा मला माहिती असलं पाहिजे. ओके, तिसरं स्टेटमेंट चुकीचं आहे, म्हणजे ए बी सत्य आणि सी सत्य नाही, हे आपलं उत्तर आहे. डिप्रेस क्लासेस मिशनच्या संदर्भात खालीलपैकी कोणती विधानं बरोबर आहेत? एकोणीसशे दहा साली मुरली प्रतिबंधक सभा भरवली. आता आपल्या नोट्समध्ये आहे म्हणून ठीक आहे, नसेल तर मी एकोणीसशे दहाला बरोबर म्हणेन. ओके, खाली एकोणीसशे बाराला अस्पृश्यता निवारण परिषद भरवली, यालाही मी बरोबर म्हणेन. ओके, पुणे येथे अहिल्या आश्रमाची स्थापना केली, हे तर आपण बघितलेलंच आहे. समता संघाची स्थापना त्यांनी केलेली आहे. आता खाली ऑप्शन मध्ये वरीलपैकी सर्व आहे का? नाही, त्यावरून सुद्धा मी उत्तर अ ब क लिहू शकतो. आणि दुसरं, समता संघ कोणी स्थापन केलंय? आंबेडकरांनी, हे मला माहिती आहे, त्याच्यामुळे पण मी ह्याला एलिमिनेट करू शकतो. जरी अ ब क ड दिलं असेल तरी मी ड ला एलिमिनेट करू शकतो, कारण तो माझ्या सिलेबसचा भाग आहे, तो मी वाचलेला आहे. ओके, पुढचा सव्वीसावा प्रश्न, या संस्थेचा तिसरा वर्धापन दिन अठरा ऑक्टोबर एकोणीसशे नऊ रोजी मुंबईत टाउन हॉलमध्ये साजरा झाला होता. आता मला या प्रश्नावरून काय लिहायचं नोट्समध्ये? तिसरा वर्धापन दिन एकोणीसशे नऊ मुंबई, आपल्या नोट्समध्ये आहे सुद्धा. ओके, बडोजी बडोद्याचे सयाजीराजे गायकवाड, सर नारायण चंदावरकर, नामदार गोखले यांनी यावेळेस उपस्थित होते. सयाजीरावांनी संस्थेला दोन हजार रुपयांची देणगी दिली आहे. ही देणगी एक लिहा, दोन हजार रुपये, ते विचारलं तर क्वेश्चन्स मध्ये येऊन गेलेला आहे. ओके, दोन हजार आणि आपल्या नोट्समध्ये आपण दोन हजार का वीस लिहिलंय, अच्छा तिथं दोन हजार अपडेट करून घ्या. ओके, आयोगाचाच जास्त योग्य असलं पाहिजे. खाली बघा, डिप्रेस्ड क्लास मिशन, प्रार्थना समाज, काय म्हणताय?
होळकरांचं वीस हजार आहे का? ओके ओके, म्हणजे हे बरोबर आहे, आपण ह्या आपल्या नोट्समध्ये नव्हता भाग, तर मग हा भाग ऍड करून घ्या. ओके, तिसरा वर्धापनाचा जो आपला मुद्दा आहे तिथे लिहा की दोन हजाराची देणगी सयाजीराजांनी दिली होती, नसेल तर. ओके, होळकरांचं वीस हजार ते बरोबर आहे, मग त्यात काही चेंजेस करू नका. ओके, तर याचं उत्तर काय आहे? कुणाचा वर्धापन दिन होता? डिप्रेस्ड क्लासेस मिशनचा वर्धापन दिन होता. ओके, थिओसॉफिकल सोसायटी विषयी पुढीलपैकी काय खरे आहे? थिओसॉफिकल सोसायटीच्या मान्यतेनुसार प्राचीन हिंदू धर्म हा जगातील सर्वात मोठा धर्म आहे. गाह काढून टाका, सगळ्यात प्राचीन धर्म आहे, बरोबर आहे. पुढे थिओसॉफी म्हणजे धर्म, सर्व धर्मांचा तौलनिक अभ्यास करणे होय. आता एकदा जो प्रश्न आला त्याच्यानंतर थिओसॉफिकल वरती अभ्यास करणं सुरुवात झाली, त्याच्या आधी थिओसॉफीचा अभ्यास होत नव्हता आणि पुस्तकांमध्ये पण रेफरन्स कमी होता. तेव्हा सुद्धा हा प्रश्न आपला बरोबर येणं अपेक्षित, कारण दोन्ही स्टेटमेंट आपण बरोबर करणार आहोत. कारण आपलं तत्व काय आहे? मिनिमम रिजेक्शन, विनाकारण चुकीचं करायचं नाही. दोन्ही स्टेटमेंटला मी बरोबर करेल. पुढं, ब्राह्मणेतर चळवळींचा हेतू काय होता? समाजातील ब्राह्मणांच्या वर्चस्वाला विरोध न करणे. पहिलं चुकीचं आहे ना, अ चुकीचं केले की स्टेटमेंट क्रमांक एक माझं चुकतं. पुढे, कनिष्ठ जातींच्या लोकांना सन्मानाचे स्थान देणे, बरोबर आहे. बहुजन समाजाचे राजकीय संघटन घडवून आणणे, बरोबर आहे का? आणि हे जर स्टेटमेंट सत्यशोधक चळवळी बाबतीत असलं तर काय केलं असतं तुम्ही? चूक केलं असतं, त्यांचा राजकीय चळवळीशी काही संबंध नव्हता. ब्राह्मणेतरांना सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक क्षेत्रात स्थान मिळवून देणे हे सुद्धा बरोबर आहे. उत्तर आपलं काय पाहिजे? ब क ड. ओके, पुढचा एकोणतीसावा प्रश्न बघा. ब्राह्मणेतर चळवळीच्या पुढीलपैकी कोणत्या नेत्यांना देशाचे दुश्मन पुस्तक लिहिल्यामुळे न्यायालयीन शिक्षा झाली? कुणाला झाली होती? पहिले कोण होते? दिनकरराव जवळकर. आणि नंतर कोण होतं? केशवराव जेधे. ओके, आता प्रबोधनकार ठाकरेंचा काय संबंध ते तर तुम्ही एलिमिनेट करू शकता ना, एवढं एलिमिनेट केलं तर आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो, ब आणि ड पर्यंत. ओके, पुढील वाक्यात कोणाचे वर्णन केले किंवा कोणते वर्णन केले आहे ते बघा. ते उत्तम वक्ते होते, ब्राह्मणेतर चळवळीचे पुढारी होते. एकोणीसशे बत्तीस मध्ये त्यांचा मृत्यू झाला. क्रांतीचे रणसिंग त्यांनी लिहिले होते, जे त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाले. आता क्रांतीचे रणसिंग म्हणले की आपल्याला क्लिक झालं पाहिजे, कोण होते? दिनकरराव जवळकर. त्यांचा मृत्यू एकोणीसशे बत्तीस ला झाला हे आता आपल्याला माहिती असलं पाहिजे. सी क आणि ड स्टेटमेंट आपल्या नोट्समध्ये आता आहेत, पण ते आपल्याला माहिती असलं पाहिजे, कारण त्याच्यावरून प्रश्न बनू शकतो. डिप्रेस्ड क्लासेस मिशन संस्थेची उद्दिष्टे विचारलेली आहेत बघा. अस्पृश्यांना नोकऱ्या मिळवून देणे, सार्वजनिक धर्माची शिकवण देणे, अस्पृश्यांच्या सामाजिक अडचणीचे निवारण करणे, स्पृश्य समाजाचे परिवर्तन करणे, अस्पृश्य निवारणासाठी सर्व स्तरातून पाठिंबा मिळवणे. सगळे स्टेटमेंट योग्य वाटतात, काहीच त्यात चुकीचं नाही. तर all of the above, A B C D. Okay, थर्टी टू करूया. देवबंद चळवळीने अठराशे पंच्याऐंशी मध्ये स्थापन झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सभेबद्दल कोणती प्रतिक्रिया व्यक्त केली आहे? राष्ट्रीय काँग्रेस सभेचे स्वागत केले, राष्ट्रीय काँग्रेस सभा उपयोगाची नाही, राष्ट्रीय काँग्रेस सभेवरती बहिष्कार घाला, राष्ट्रीय काँग्रेस सभा मुस्लिमांच्या विरुद्ध आहे. त्यांनी काय केलं होतं? स्वागत केलं होतं, कारण त्यांचा विरोध अलीगडला होता. ओके, थर्टी थ्री, धार्मिक शुद्धी आणि बंगाली मुस्लिम समाजातील अनिष्ट प्रथा नष्ट करण्यासाठी हाजी शरीयतुल्ला यांनी कोणती चळवळ सुरू केली होती? हाजी शरीयतुल्ला मग कुठली होती? फरियादी चळवळ. ओके, पुढे गुरुद्वारातील भ्रष्ट महंतांच्या विरोधात एकोणीसशे वीसच्या दशकात सुरू झालेली कुठली चळवळ आहे? एकोणीसशे वीसच्या दशकात आहे. ओके, अकाली चळवळ. कुका कधीची आहे? अठराशे एकोणपन्नासच्या काळातले. नामधारी आणि निरंकारी ते कधीचे आहेत? अठराशे दहा ते वीसच्या आसपास असतील, ते खूप आधीचे आहेत. तर अकाली चळवळ एकोणीसशे वीस ला झाली, त्याच्यातून अकाली दल आला हे आपल्याला माहिती आहे. पुढे पुढील वाक्यात वर्णन केलेल्या समाज सुधारकांचे नाव आपल्याला ओळखायचे आहे. चाळीस साली एल्फिन्स्टन संस्थेत शिक्षक पदावरती नेमले गेलेले पहिले भारतीय आहेत, पाहिले आपण. ओके, एक्कावन्न मध्ये त्यांनी पारसी धर्म सुधारण्यासाठी रहनुमाई माईदायानी ही सभा स्थापन केली होती. ते बॉम्बे असोसिएशनचे एक संस्थापक होते. पर्यायामध्ये कोण कोण आहेत? दादाभाई नौरोजी, दा सॉरी नौरोजी फरदुनजी, एस एस बेंगाली, दादाभाई नौरोजी आणि फिरोजशाह मेहता. कोण आहेत हे? नौरोजी फरदुनजी. आता याच्यामध्ये माहिती नसेल तर मी दोन आणि चार एलिमिनेट करतो, नौरोजी आणि नौरोजी यांना ठेवतो एक आणि तीन मध्ये. मग आता विचार करतो, जर दादाभाईंबद्दल या सगळ्या गोष्टी असल्या असत्या तर ते माझ्या लक्षात आलं असतं. ओके, कारण दादाभाईंचा आपण एकदम डिटेलमध्ये अभ्यास करतो, तर ते वाचलं नाहीये तर मग हे दादाभाईंचं नसून नौरोजी फरदुनजींचं आहे, इतकं क्लिक झालं तर मी एक क्लिक. ओके, पुढे थर्टी सिक्स, अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये स्थापन झालेलं the student literary and scientific सोसायटीच्या मराठी शाखेचे नाव काय होते? नाव बघा आता, विद्यार्थी हितबोधिनी सभा, परमहंस सभा, उपयुक्त ज्ञान प्रसारक सभा, शिक्षण प्रसारक मंडळ. एक तर शिक्षण प्रसारक मंडळ मी आधी एलिमिनेट करेन, कारण तीन ठिकाणी सभा रिपीट झाले. ओके, तर चार एलिमिनेट झालं. परमहंस सभा मी एलिमिनेट करेन, तिला असं काही स्टुडंट वगैरे नाव नव्हतं, की ती एक गुपित संस्था होती, त्यामुळे ते एलिमिनेट झालं. आता राहतं विद्यार्थी हितबोधिनी सभा. नावाला काही अर्थ का? हितबोधिनी असं काय नाव असतं का? ओके, अर्थाचा बोध होतो ना, तसं पाहिजे, हिताचा बोध नाही होत, हित हिताचं संवर्धन असतं. येते का लक्षात? ओके, मराठी लेक्चर चाललंय असं तुम्हाला वाटू शकतं, बट ते त्याच्यावरून आपल्याला उत्तर मिळतात. ओके, आपलं उत्तर आहे उपयुक्त ज्ञान प्रसारक सभा, हे लक्षात घ्या. एकोणीसशे अठ्ठेचाळीस the student literary and scientific सोसायटीचंच नाव आहे. ठीक आहे, आता आपण थांबूया आणि एक पंधरा मिनिटाचा ब्रेक घेऊया.